सासू, किती वेळा सांगितलंय बाहेर जाताना टिकली लावत जा. सूनबाई, अहो सासूबाई, जीन्सवर कोणी टिकली नाही लावत. सासू, अगं जीन्सवर नाही, कपाळावर लाव भावाने.
有人。
बायको, माझा मोठेपणा बघा, मी तुम्हाला न बघताच तुमच्याशी लग्न केलं. नवरा, त्यापेक्षा माझा मोठेपणा बघ, मी तुला बघूनसुद्धा तुझ्याशीच लग्न केलं. मन्या, काल तुझा मूड ऑफ होता आणि आज एकदम मूडमध्ये. गणू, काल बायकोने वीस हजार रुपये साड्यांवर उडवलेत. मन्या, मग आज मूड ऑन कसा? गणू, आज त्या साड्या घेऊन ती तुझ्या बायकोला दाखवायला गेली आहे. ऊन असल्यामुळे भाजीवाला खूप वेळ भाजीवर पाणी शिंपडत होता. शेवटी भाजी विकत घ्यायला आलेली बाई चिडून म्हणाली, बाई, दादा मेथी शुद्धीवर आली असेल तर एक किलो द्या. पिंटू, ती समोरच्या बंगल्यात जी नवीन मुलगी राहायला आली आहे ती आम आदमी पार्टीचे मेंबर आहे असं वाटतंय. बंड्या, तुला कसं काय माहीत? पिंटू, अरे आज सकाळी मी तिला हात दाखवला तर तिने मला झाडू दाखवला. आजकाल आठवी नववीची पोरं सर्रास सिगरेट ओढतात आणि आम्ही एक होतो, बोरं पण सांभाळून खायचो पोटात झाड येईल या भीतीने. एक दारुड्या विमानतळाच्या बाहेर उभा असतो. दारुड्या युवकाला म्हणतो, एक टॅक्सी घेऊन ये. युवक म्हणतो, मी पायलट आहे, टॅक्सी ड्रायव्हर नाही. दारुड्या, अरे भाऊ नाराज नको होऊ, जा एक विमान घेऊन ये. मतदार, तुम्ही जी बोटाला शाई लावणार आहात ती किती दिवसात निघून जाईल? मतदान अधिकारी, दीड ते दोन महिन्याने. मतदार डोके पुढे करत, थोडी माझ्या डोक्याला लावा ना, केस डाय केल्यानंतर ते फक्त सात दिवसच टिकतात. मतदान अधिकारी, निघ चाल इथून. दुनिया कितीही का प्रगती करेना, पण भारतात यशस्वी फक्त त्यालाच मानले जाईल ज्याच्याकडे सरकारी नोकरी आहे.
<laughs> No, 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 no. <laughs>
एक वैतागलेला मित्र, च्या आईला आजकाल बऱ्याच पोरांच्या गाडीवर पोरी बसलेल्या दिसतात आणि आमच्या गाडीवर कधी पेंडीचं पोतं, कधी खताची गोणी, तर कधी गवताचं ओझं. डॉक्टर पेशंटला, मी तुमचा प्रॉब्लेम सांगू नाही शकत, बहुतेक हे ड्रिंकमुळे होत असेल. पेशंट, ठीक आहे डॉक्टर, तुमची उतरल्यावर परत येतो मी. शिक्षक, बंडू पेपर लिहायचं सोडून कशाचा विचार करतोय? बंडू, कुठल्या प्रश्नाचे उत्तर कुठल्या खिशात आहे याचाच विचार करतोय सर मी.
这你别笑。
रुपेशने एका मोठ्या कंपनीत मुलाखत दिली. बॉस: अभिनंदन, तुमचे सिलेक्शन झाले आहे. तुम्हाला यावर्षी पाच लाख रुपये वार्षिक पगार असेल आणि पुढील वर्षी दहा लाख रुपये वार्षिक पगार असेल. रुपेश: ठीक आहे, मग मी पुढच्याच वर्षी येतो.
有人。
जुन्या चित्रपटात एखाद्याचा अपमान केला की त्याला हार्ट अटॅक येत असे. जर हे खरं असतं तर आज प्रत्येक नोकरी करणाऱ्याला एका महिन्यात आठ ते दहा वेळेस हार्ट अटॅक आला असता.